हे सरकार राहील आणि सरकारवर याची जबाबदारी फिक्स केली गेली पाहिजे. कोणाला कोणी थांबवलं होतं तुम्हाला? हे थांबवायचं काम होतं. पाच वेळा आश्वासन देऊन तारखा पुढे ढकलल्या. काल परवा काय बंददार चर्चा आली माहीत नाही. जे ज्यावेळेस हे या लोणावळ्यामध्ये त्या आंदोलनाची धडक आली आणि वरून ओबीसी वर्सेस मराठ्यांचे काय वाद आहे, तुम्हाला सांगतो, उद्धवजी ठाकरे आपल्याच घटक पक्षातील, कधी ओबीसीची बाजू घेतली नाही आणि मराठ्यांची बाजू घेतली नाही, परंतु त्यांच्या सभांना जो प्रतिसाद मिळतोय ते आपण पाहिला. आम्हाला दोघांच्याही हक्काचं संरक्षण करत असताना आम्हाला कुठेही आज राहुल गांधीच्या एकाच विषय घेऊन पुढे जायचं आहे. प्रदेश अध्यक्षही सांगतात, आपले नेतेही सांगतात की तो विषय म्हणजे जातनिहाय जनगणना करा, ज्याचा हिस्सा त्याला द्या, ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल. हे वाद खूप विकोपाला जाईल, हे तुम्हाला लिहून ठेवा, तुम्ही थांबणार नाहीये, कारण कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला ते ते आरक्षण देऊ शकत नाही. मग आणि बाबा बोलताना म्हणाले, बाबा नाही तिथे, राज्याला अधिकारच नाही, तो केंद्रालाच आहे. आणि हे फुकटचं ढोलकं गळ्यात घालून घेत आहेत एकनाथ शिंदेनी मराठ्यांचा नेता होण्यासाठी म्हणून त्यांच्या अंगलट आलेला आहे. मराठा उद्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे वातावरण महाराष्ट्रामध्ये होईल. त्याबरोबर ओबीसीच्या नावानं सगळ्यांना जमा करायचं काम ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये नाशिकचा गडी अडीच वर्ष राहून आलेला तो जो करतोय ना, त्यालाही लोक फिरू देणार नाही. आग लावण्याचं काम कराल तर तुम्हाला ते फिरू देणार नाही, पण ते व्यवस्थित मांडण्याची गरज आहे, लोकांच्या पुढे जाण्याची गरज आहे, दणक्यानं मांडण्याची गरज आहे. पण ते जर आपण करू शकलो नाही तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये बोलके झालं पाहिजे. आमचा माणूस बोलणं बंद केलंय. पानाच्या टपरीवर आपला माणूस जातो पण तो आर एस एस किंवा बीजेपीचा माणूस बोलतो त्यावेळेस त्याला हा माणूस उत्तर देत नाही. तुम्ही त्याला जशास तसं उत्तर दिलं तर तो चूप होतो, तो डरपोक आहे. पण तुम्ही ते घाबरून आहात म्हणून तुम्हाला त्याचं उत्तर आपला माणूस देत नाही. मला तुम्ही जो एक विषय मांडला आता, खरं म्हणजे तुमचंच भाषणाच्या साथ देऊ शकतो की एक ट्रेनिंग सेंटर काँग्रेसचं करायला पाहिजे. नाना भाऊ आपण बसा, आपण आठ दहा लोक बसू, कॉन्ट्रीब्यूट करू आणि या राज्यामध्ये पहिलं काँग्रेसचं ट्रेनिंग सेंटर होईल ही तयारी करू. तुम्ही जबाबदारी सगळ्यांना वाटून द्या. मी भाऊंना म्हणालो, भाऊ सारखे नेते आहेत गांधी विचारांचे, विलास भाऊ सारखे, त्या सेंटरमध्ये ते निश्चितपणे सेंटर व्यवस्थितपणे हाताळू शकतील, चालवू शकतील, कार्यक्रम घेऊ शकतील. तो विचार आता जो ज्या निखाऱ्यावर राख आलेली आहे ती फुंकण्याची जी आवश्यकता आहे, त्याला फुंकर मारण्याची आवश्यकता आहे, ते या सेंटरमधून जर झाला तर ग्रामपंचायत पासून जो कार्यकर्ता आपल्याकडे येतो, आपण वेळेची सोय पाहून त्याला देतो. जिंकणारा कोण हे निकष लावतो आम्ही. काय निकष लावतो? जिंकणारा कोण, जिंकणारा कोण त्यापेक्षा काँग्रेस बरोबर राहणारा कोण, हा निकष लावला तर पाच वर्षाने दहा वर्षांनी सत्ता येईल, पण तो इमानदार राहतो का हा विचार आपल्याला मांडावा लागेल. तो निकष आता थोडासा काही कालासाठी बदलावा लागेल. ठीक आहे, काही लोकांनी सांगितलं आघाडीची सत्ता, आघाडीच्या संदर्भात मतं मांडली. पाच पुढचं एक एक दोन टर्म तुम्हाला, पुढचं टर्म तरी किमान चोवीसची निवडणूक ही तुम्हाला आघाडीचा धर्म म्हणून निभवावा लागेल, पण पुढे मात्र तुम्हाला स्वतःच्या ताकदीने उभं राहावं लागेल, ती तयारी तुम्हाला करावी लागेल. काय दोनशेच्या तीनशे पर्यंत गेले आणि आपण जाऊ शकतो त्या विचाराने उभं झालं तर. आणि त्यासाठी मला तरी वाटतं एक हिंमत जी आहे ती हिंमत आता खचल्याचे जे परिणाम आहे कोणालाही वाटतं, मला का कळत नाही. सगळ्यांनी आता एक निर्धार करा, सत्ता गेली चुलीत, कोण येईल ना कोण जाईल, एकदा हे आंदोलन मोठं आंदोलन झालं पाहिजे. आणि ते आंदोलन ठरवून जर आपण करू शकलो, किती लोकांना आतमध्ये टाकतील, किती लोकांना जेलामध्ये बंद करतील, ती जनचळवळीचं जे आंदोलन व्हायला पाहिजे त्या आंदोलनाची सुरुवात झाली पाहिजे. आणि आत्ताच्या निवडणुकीसाठी तुम्हाला अनुभव सांगतो, जबाबदाऱ्या द्या वाटून याला द्या. विजय वडेट्टीवारांनी दहा सभा घेतल्या, त्यासाठी आपण पुढे जाऊया. आणि जर आपण एक दोन आंदोलन आता अलीकडे चार तारखेला पाच तारखेला काही ते अधिवेशन आपल्या आचारसंहिता लागेल, कदाचित होऊ शकतं एकोणतीस तीसला लागली तर काही विषयच नाही, त्या पलीकडे लागलं उशीर झाला तरी आपण या ह्याच्यामध्ये दोन चार जिल्ह्यामध्ये तरी जाऊन एक मोठं आंदोलन सोयाबीन आणि शेत सोयाबीन आणि कापसाचा शेतकरी रडतो आहे, कांदाही शेतकरी रडतोय, या शेतकऱ्यांसाठी आपण गेलं पाहिजे. तो एक शेड्यूल ठरवून प्रत्येकाला जबाबदारी आपण दिली तर आपण पुढे जाऊ शकू. आणि त्यांनाही त्यांनाही वाटेल की काँग्रेस आमच्या बरोबर लढते आहे, आमच्या बरोबर काँग्रेस येते आहे, हे निश्चितपणे त्यांनाही वाटेल. मी एकच सांगेल, पक्ष फोडणाऱ्यांना, इतकी फोडणाऱ्यांच्या विरुद्ध, माणसं फोडणाऱ्यांच्या विरुद्ध मी एक सांगतोय आपल्याला, प्रचंड चीड आहे लोकांमध्ये. ज्यावेळेस आपण पर्सनल चर्चा करतो, एकामेकाशी संवाद साधतो लोकांशी, तर लोक म्हणतात की अरे यांची जिरवा, यांना जिरवा असं म्हणतात. वाट बघत आहेत लोक आणि तुम्ही त्याची चिंता करू नका. अशोक चव्हाण गेले, अरे किती लोक जाणार आहेत? जाणार ना, गेलेत गेले, एक जण गेले, ते बाबा गेले, त्यांना राज्यसभा सांगितली. आता भाजपानी गमतीनं म्हणतात की आता भाजपानीच मोर्चा काढणार आहे म्हणे, किमान आम्हाला सत्तेतील पदासाठी तेहतीस टक्के तरी राखी ठेवा, म्हणजे हा ओरिजिनलसाठी तेही मोर्चा काढतील. ही परिस्थिती झाली ना. मी तर नेहमी म्हणतो, अरे किती लोकांना घेणार पक्षामध्ये? आला ओरिजिनल भाजपवाल्यांसाठी प्रत्येक गावामध्ये एक धुणेघाट बांधा आणि आमचे कपडे धुवून प्रेस मारून आम्हाला द्या, एवढं काम त्यांच्याकडे ठेवा. काय राहिलं या किमती वाढवून साहेब, भ्रष्टाचार म्हणताय ना, महाराष्ट्रामध्ये किमती वाढवून टेंडर काढले जातात. किमती वाढवून पाचशे कोटीचा टेंडर असेल, कॅन्सल केला जातो. चार महिन्यांनी त्या टेंडरची कास्ट दोन हजार कोटी रुपये होते. अनेक उदाहरण, अनेक विषय आहेत. पण लढायला जायला मात्र आपण ज्यावेळेस आंदोलन करू त्यावेळेस संपूर्ण एक प्लॅनिंग करून जर करू शकलो तर मात्र त्याचं त्या सरकारला नागळ करता येईल. इतके मोठे प्रश्न आहेत. तिघेही जण मिळून ओपन खुलेआम तिजोरीची लूट चालली आहे, बिनधास्तपणे, कोणाचं बंधन नाही, कोणाचा त्यांच्यावर अंकुश नाही, कोणाचा कंट्रोल नाही. आणि ते तिघेही विरोध एकमेकाशी मात्र पटत नाही आणि विरोधात एकमेकाची तोंड. आता तर अजित पवार वर्षावर जात नाही, वर्षावर तुम्हाला सांगतो, त्या सीएमशी इतकं त्याचं भांडण झालं. पण सांग, मिळून खातानी मात्र चोर चोर मावस भाऊ तिघेही मिळून दाबून खाऊ, खाताना मात्र दम खात नाही आणि तोंडही बघत नाही. इतके मोठे प्रकरण आहे. काल परवा ॲम्ब्युलन्सचा घोटाळा काढला आम्ही, आज त्याला ऑर्डर दिली. तर आम्ही म्हणालो होतो की या संदर्भात आपण उठलं पाहिजे, म्हणून आपल्याच संदर्भात आपण सगळे मिळून, आमदार मिळून, नेते मिळून, पदाधिकारी मिळून, पी सी सी मिळून एकदा बसून या आंदोलनाच्या संदर्भात रूपरेषा ठरवून काही ठिकाणी गांधी पुतळ्याबरोबर दहा विषय मी काढून नेईल, ते दहा विषय घेऊन त्यांच्या मंत्र्यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरण घेऊन, अरे काय गती झाली यांची वाईट सांगा. आजकाल त्या लोक मतं देत नाहीत म्हणून सरकारी पैशातून साड्या खरेदी करायचा निर्णय घेतला. त्याला यांना साड्या घालतील उद्या म्हणून आमच्या बहिणीच्या अंगावर साड्या घालायसाठी, म्हणजे ज्या लोकांनी माझ्या बहिणीच्या साडी ओढली ते लोक आता बहिणीच्या अंगावर साड्या घालायला निघाले. साडी खरेदी करायसाठी एकशे पंचावन्न कोटी रुपये, एक कोटी साडी वाटणार आहे. मतं मिळत नाही तर, तर बघा महाराष्ट्रामध्ये सरकारच्या तिजोरीतून कधी साडी वाटायचं काम झालं नाही, पण ते आता सुरू केलं आहे. एवढी घाबरलेली मंडळी आहे, इतकी घाबरून आहे. आम्ही, तुम्ही तर पदाधिकारी आहात, तुम्ही बोलवा जरा आम्हाला सभेला, ठरवा.
मला नाही काढले एकेकाचे कपडे तर नावाचा वडेट्टीवार नाही, तर बिंदास्त आहे हम, जाके जाने की तयारी कर ली है. तुम्ही म्हणालात ना एक वर्ष वडेट्टीवार जेलात जाण्याची तयारी करू नये, हे तुम्हाला चॅलेंज न सांगतो विशंभर साहेब, पण आम्ही घाबरणार नाही यांना. तुम्हालाही सांगतो, डरो मत. राहुलजी ने कहा है, अरे आपले नेते इतके दिवस त्या ईडीच्या चक्कर मारतात, चक्रा मारून किती वेळा परेशान झाले, मॅडम बसवून ठेवलंय नऊ तास, सर्वोच्च नेतृत्व आपलं नऊ नऊ तास आपल्या अध्यक्षांना म्हणून दोन दोन दिवस बसवून ठेवलंय. आणि आपण विचार करतोय सगळ्याचा, याला बिनधास्तपणे सामोरं जाऊ. हे घाबरणारे आहेत, फक्त तुम्ही हिंमत करा, घाबरणारे आहेत, मी तुम्हाला सांगतो, डरो मत और सहो भी मत. अरे काय, मी आता एखादं उदाहरण नेहमी सांगत असतो, म्हणजे माझं उदाहरण हे, ज्यावेळेस आपण पाळलेला पोसलेला कुत्रा असतो ना, त्यावेळेस माझ्यावर खूप टीका झाली. भाऊच्याच वेळेस काय काय कार्यक्रमातून भाषणातून बोललो, पोसलेला कुत्रा असतो, शिकवलेला असतो, तो जरा घाबरत नाही, इशारा केला. हे गावठी कुत्रे आहेत, हात लावला लावला ना जमिनीला तुफान पडतील एकाचे, मारून तर बघाय भोंगाळ फोडील म्हणून. हिंमत करायला पाहिजे. हिंमत झाली की एकदा घाबरलात ना, पहा तुम्ही यांची कशी तरी होईल. ती हिंमत करून आपण पुढे जाऊया. आणि महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य, छत्रपती शिवरायांचं राज्य. या राज्यामध्ये इथूनच ज्या आर एस एस ची सुरुवात झाली, याच मातीमध्ये आर एस एस ला संपवण्याचं काम करून या देश निर्मितीची आपण तयारी करूया, एवढा विश्वास आपण सगळ्यांना देतो. आपण सगळे मिळून पुढची तयारी करू, एवढाच वचन देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.